आपण या व्हिडिओमध्ये हरभरा या पिकाबद्दल माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, चार ते पाच वा-, पाच वाण असे आहेत की ज्याचा वापर सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी कमीत कमी करतात आणि काबुलीमधील देखील मी एक तुम्हाला चांगलं वाण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, जॅकी सारखं वाण झालं किंवा दिग्विजय आहे, विजय आहे, विशाल आहे, हे जे वाणं आहेत याचा वापर भरपूर प्रमाणात शेतकरी करतात. त्यासोबतच काबुली पिकामध्ये आपण जर काबुली हरभरा आपल्याला घ्यायचा असेल तर माझ्या अनुभवानुसार सगळ्यात बेस्ट वाण म्हणलं तर विराट हे जे वाण आहे हे काबुली चण्यासाठी खूप उत्तम वाण आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर योग्य वाणाची निवड केली तर निश्चितच खूप जास्त प्रमाणात आपल्याला उत्पादनात देखील वाढ, वाढ झालेली बघायला मिळते. आता वाणाची निवड झाली, आपल्याला महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीज प्रक्रिया. आपण रासायनिक बीज प्रक्रिया जर केली तर थायमेथिक झॉनचा वापर आपण करून बीज प्रक्रिया करू शकता. आपण जर जैविक पद्धतीने करायची झाली तर तुम्ही ट्रायकोडर्मा जो आहे त्याचा वापर करून देखील बीज प्रक्रिया करू शकता. बूस्टरचं जे ट्रायको बूस्ट डी एक्स आहे त्याचा वापर जर केला तर निश्चितच खूप जास्त प्रमाणात आपल्याला चांगल्या दर्जाचं नियंत्रण या बुरशीजन्य रोगापासून आपल्या हरभरा पिकाला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली बीज प्रक्रिया. पेरणीचं योग्य अंतर काय असावं? आपला जो सावा असतो मोकड्याचा पेरणी यंत्राचा तो असतो अठरा इंचाचा. आता हे जर अठरा इंच आहे, पण जेव्हा आपण पेरणी करतो तेव्हा आपल्याला दोन दाण्यामधील अंतर कमीत कमी पाच ते सहा इंच ठेवणं गरजेचे आहे. खूप जास्त दाट पद्धतीने लागवड आपल्याला हरभऱ्याची यावर्षी करायची नाही. जमिनीमध्ये ओल भरपूर आहे, त्यामुळे आपल्याला कोरडवाहू जे हरभरे आहे ते सुद्धा चना आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने या, या वर्षी आलेला बघायला मिळणार आहे. आता बीज दर जर बघायला गेलं तर एकरी तीस किलो बरेच शेतकरी पेरतात, पण शक्यतो आपण एकरी कमीत कमी पंचवीस किलो बावीस किलो जर बीज दर एकरी वापरला तर निश्चितच झाडाची संख्या मर्यादित राहील आणि उत्पादनात भर झालेली आपल्याला बघायला मिळेल. बीज दर कमी झाला म्हणून उत्पादन कमी नाही होणार, उलट बीज दर कमी जर केला तर उत्पादनात वाढ झालेली आपल्याला बघायला मिळू शकते. आपण टोकन यंत्राच्या साहाय्याने जर टोकन केलं तर अतिशय उत्तम, कारण की टोकन यंत्राच्या साहाय्याने बीज दर हा बेस्ट पद्धतीने राखला जातो आणि त्यासोबतच आपल्याला चार ते पाच इंच सहा इंच जितकं आपल्याला दोन झाडातील अंतर ठेवायचं ते आपल्याला टोकन यंत्राच्या साहाय्याने आपण करू शकतो किंवा हातानं जर टोकून लागवड केली ती देखील उत्तम आहे. शेतकरी मित्रांनो, ही झाली आपली लागवड पद्धत. आता यामध्ये मुख्य गोष्ट आहे खत. आता खतामध्ये तुम्ही युरियाचा वापर करायचा नाही, तर नत्राचा वापर कमी करायचा. म्हणजे काय, आपल्याला नत्रयुक्त खताचा वापर कमी करायचा. दहा सव्वीस सव्वीस वापरू शकता, आठ एकवीस एकवीस, नऊ चोवीस चोवीस, हे जे कमी नत्र असणारे खतं आहे याचा वापर आपण निश्चितच करू शकता. पण जे काबोली वाण आहे या काबोली हरभऱ्याचं आपल्याला प्रति एकरी आपल्याला कमीत कमी पस्तीस किलो याचा बीज दर ठेवायचा आहे. निश्चितच चांगल्या दर्जाचं उत्पादन आपल्याला या काबोली वाणापासून देखील बघायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. धन्यवाद.